नमस्कार, मी सारिका sachi one marathi recipe या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उपवासाला नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन तुम्ही देखील कंटाळा आला असाल आणि कमी तेलामध्ये अगदी एका चमच्यामध्ये असा दिवसभर राहणारा सॉफ्ट जाळीदार असा आपण डोसा बनवत आहे. अतिशय साधी सोपी आहे, अगदी तुटणार नाही. कोणी जरी पहिल्यांदा करणार असाल तर अगदी परफेक्ट जमतो, फक्त प्रमाण अगदी करेक्ट घ्या. अजिबात हा डोसा इतर डोशासारखा तुटत नाही किंवा मस्त असा सॉफ्ट दिवसभर राहतो. तुम्ही बघू शकता मी अगदी रुमालासारखी घडी घालून तुम्हाला दाखवते, म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येत असेल की हा अतिशय सॉफ्ट आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा जाळीदार डोसा हा मी तव्यावरती ठो सोडून दाखवलेला आहे. अतिशय झटपटीत होतो आणि जास्त वेळ देखील लागत नाही. पहिल्यांदा फक्त एक चमचा तेल लागतं, नंतर याला अजिबात तेल लावण्याची देखील गरज नाही. अतिशय कुरकुरीत खुसखुशीत तुम्हाला हवा तसा तुम्ही करू शकता, सॉफ्ट करू शकता. तुम्हाला आणखी खुसखुशीत हवा असेल तर तुम्ही थोडासा हा जास्त वेळ तव्यामध्ये भाजून घेऊ शकता, तो आणखी कुरकुरीत खुसखुशीत देखील डोसा तयार होतो. आतून मस्त असा जाळीदार आणि सगळ्यांना आवडणारा हा उपवासाचा डोसा. चला तर मग वेळ न घालवता या आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. की कुठल्याही कपाने किंवा तुम्ही एखाद्या वाटीने मोजून घेऊ शकता, फक्त प्रमाण अगदी योग्य घ्या, म्हणजे हा डोसा अजिबात बिघडणार नाही. येथे एक वाटी भगर घेतली आणि एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. दोन्ही समप्रमाणात घेतलेलं आहे, दोन्हीही सम समप्रमाणात घ्यायचं म्हणजे डोसा अजिबात बिघडत नाही. याला काही भागामध्ये वरई देखील म्हणतात, तर आमच्याकडे याला भगर असं म्हटलं जातं. तर हे दोन्ही समप्रमाणात घेतलेलं आहे. आता हे दोन्ही आपण स्वच्छ धुवून घेणार आहे. यासाठी मी ते भांडं घेतलेलं आहे किंवा मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि भगर देखील आपण स्वच्छ धुवून घेणार आहे. याच्यावरती भरपूर केमिकल पावडर लावलेली असती, यासाठी दोन्ही स्वच्छ धुतल्यानंतर आपण याच्यामध्ये याच्यावरती पाणी असणारे धुवून घ्यायचं, काढून घ्यायचं आणि हे भगर देखील हाताने छान स्वच्छ चोळून धुवून घ्यायची. याच्यामध्ये बारीक खडे देखील असतात, ते स्वच्छ निवडून मगच हे भिजत घालायचे आहे. अशा प्रकारे भगर बुडत इतपत मी याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे आणि साबुदाण्यामध्ये देखील पाणी घालून घेणार आहे. भगर हाताने थोडीशी चोळून धुवून घ्यायची याप्रमाणे अशी, म्हणजे याच्यावरची पावडर देखील निघून जाते. दोन्ही धुवून झाल्यानंतर याच्यातलं पाणी काढून घेणार आहे आपण आणि नंतर मग याच्यामध्ये स्वच्छ पाणी ओतून घेणार आहे. बघा याप्रमाणे पाणी काढून घेतलेलं आहे आणि साबुदाण्यामधलं देखील आता मी याच्यातलं पाणी काढून घेणार आहे. आता भगर बुडेल इतपत पाणी ओतून ठेवायचं. रात्रभर ही भगर आपल्याला अशीच ठेवून द्यायची आहे, म्हणजे भगर छान भिजली जाते, डोसा देखील खूप छान सॉफ्ट तयार होतो आणि खुसखुशीत देखील तयार होतो. यासाठी बघू शकता मी भगर इत बुडेल इतपत पाणी घालून घेतलेलं आहे आणि साबुदाण्यातलं देखील सुद्धा आता याच्यातलं पाणी काढून आपण नेहमी साबुदाणा कसा भिजत घालतो अगदी सेम तसंच भिजू घालायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवून हा रात्रभर आता मी भगर बाजूला ठेवून देते भिजण्यासाठी आणि साबुदाण्यामधलं देखील पाणी काढून घेते. साबुदाणा देखील स्वच्छ चोळून घ्यायचा आणि हा देखील आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचा आहे. दोन्हीही रात्रभर भिजणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर कमीत कमी सहा तास तर हे भिजणं गरजेचं आहे, तरच हा छान जाळीदार आणि सॉफ्ट तयार होतो. पाणी बुडेल म्हणजे अगदी अर्धा इंच वरती ठेवलेलं आहे, जास्त ठेवू नका, नाहीतर मग जास्त साबुदाण्यामध्ये पाणी देखील होईल. दोन्ही छान भिजायला ठेवलं होतं रात्रभर, रात्र झालेले. आता आपण दुसऱ्या दिवशी बघूया साबुदाण्यातलं सगळं पाणी आटलेलं आहे. साबुदाणा छान मऊसुद्धा असा भिजला देखील गेलेला आहे, बघू शकता याप्रमाणे. आता आपण हा बाजूला ठेवूया आणि भगर देखील बघूया. आता भगर देखील छान भिजले गेलेलं आहे, याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं. याप्रमाणे भगर भिजणं गरजेचं आहे. तर दोन्हीतलं सगळं पाणी सुरुवातीला काढून घ्यायचं. आता ते मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता साबुदाणा हा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहे. बघा, जर तुम्ही त्याच्यामध्ये तो सुरुवातीला थोडंसं पाणी घातलं तर मग साबुदाणा छान असा बारीक होणार नाही आणि डोसा देखील छान असा मऊसूद होणार नाही. म्हणून आपण दोन बॅचमध्ये हा आपण साबुदाणा बारीक मिक्सरला पेस्ट करून घेणार आहे. सुरुवातीला बिलकुल पाणी घालायचं नाही. याच्यामध्ये चव छान येण्यासाठी यासाठी तुम्हाला चटणीची सुद्धा गरज लागत नाही. जर तुम्हाला chutney हवी असेल तर तुम्ही chutney करून घेऊ शकता. मी चटणीचा पण व्हिडिओ दाखवणार आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही असं देखील डोसा करून खाऊ शकता. साबुदाणाचा हा पाणी न घालता मी वाटून घेतलेला आहे. बघू शकता एक मिरची छान टाकली होती, यामुळे चव देखील छान येणार आहे. आणि नंतर अगदी दोन ते तीन चमचे फक्त पाणी घालायचं. सम सुरुवातीला फिरवून घ्यायचं, नंतर एक ते दोन चमचे पाणी घालून मग फिरवून घ्यायचं. बघू शकता मी दोन चमचे पाणी घातलेलं आहे आणि साबुदाणा देखील बारीक झालेला आहे. एकदा परत फिरवून घेऊन मग याच्यामध्ये ओतून घ्यायचा. याप्रमाणे जर घेतलं तर अगदी स्मूथ अशी पेस्ट तयार होते. डोसा देखील खूप छान तयार होतो. याच पद्धतीने आपण दुसराही बॅचमधला राहिलेला साबुदाणा बारीक करून घेणार आहे. याच भांड्यामध्ये देखील याच पद्धतीने आपण बारीक करून घेणार आहे. भगर किंवा वरई पाणी न घालता सुरुवातीला छान बारीक वाटून घ्यायची. दोन बॅचमध्ये हे देखील आपण बारीक करून घेणार आहे. त्याच्यामध्ये मिरची घालायची गरज नाही, कारण आपल्याला जेवढं तिखट हवं आपण सुरुवातीच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही मिरचीची पेस्ट बारीक केल्यानंतर घालू शकता. बघा याप्रमाणेची देखील स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. पाणी घालायचं नाही, थोडंफार भगरमध्ये पाणी असतं तेच आपण याच्या येथे वापरणार आहे. तर लवकर बारीक होतं, जर पाणी राहिलं तर लवकर बारीक होत नाही. याप्रमाणे दुसरं भांडं देखील आता आपण मिक्सरला फिरवून घेणार आहे. अशा प्रकारे हे पीठ आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे आपलं डोशाचं पीठ इथे तयार झालेलं आहे, पण थोडंसं घट्ट आहे. आपण ज्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये डोसे सोडताना बॅटर तयार करून घेणार आहे, सैलसर बॅटर बघू शकता दोन ते तीन चमचे फक्त पाणी घालायचं आणि बॅटर डोशासाठी लागतं अगदी सेम सैलसर करून घ्यायचं. एका दिशेने छान फेटून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं याप्रमाणे. अशा प्रकारे छान मिक्स करून घेतलं आणि याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे मीठ छान मिक्स होतं. आणि याप्रमाणे मिक्स करून झाल्यानंतर हे पीठ साधारण दहा ते बारा मिनिटांसाठी असं झाकून ठेवायचं. आता आपलं पीठ छान सेट होतं आहे तोपर्यंत आपण यासाठी लागणारी chutney तयार करून घेऊया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारी. याच्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे आणि हे बाजूला ठेवलेलं आहे पीठ दहा मिनिटासाठी. येथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. आज आपण उपवासासाठी upvasachi chutney बनवतोय, यामुळे शेंगदाणे घेतलेले आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या याच्यामध्ये. आणि तुम्ही उपवासाला जिरी खात असाल तर जिरीसुद्धा घालू शकता. आमच्याकडे जिरी खात नाही त्यामुळे मी जिरी घातली नाही. कोथिंबीर खात असाल तरी कोथिंबीर देखील घालू शकता. आणि हिरवी मिरची आणि शेंगदाणे आता सुरुवातीला छान बारीक करून घ्यायचे आणि नंतर थोडंसं पाणी घालून छान याचं स्मूथ असं वाटण तयार करून घ्यायचं. वाटण तुम्ही बघू शकता थोडं पाणी घातलेलं आहे, घट्ट झालेलं आहे थोडंसं. आता त्याच्यामध्ये पाणी घालून छान स्मूथ असं वाटण तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे आपली ही मस्त अशी झटपटीत थोडंसं चवीनुसार मीठ घातलं होतं मी याच्यामध्ये, ही chutney तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता वरून तुम्ही याला तडका देखील देऊ शकता, पण तडका देण्याची काही गरज नाही. चिमूटभर फक्त मीठ तुमच्या चवीन आवडीनुसार घालू शकता आणि चिमूटभर साखर घातली तरीसुद्धा हे छान लागेल. पण मी याच्यामध्ये फक्त चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अशीच ही chutney खूप छान लागते, बघू शकता अगदी स्मूथ अशी बारीक वाटली गेलेली आहे. अशा प्रकारे upvasachi chutney इथे तयार झालेली आहे, बघू शकता. आता डोशाचं पीठ देखील आता आपण छान सेट झालेलं आहे. डोशाचं पीठ छान एकदम मिक्स करून घेऊया. याप्रमाणे सगळीकडनं छान मिक्स करून घ्यायचं आणि सगळीकडं हलवून देखील घ्यायचं. अशा प्रकारे बॅटर आपल्याला डोशासाठी लागतो. तुम्ही बघू शकता जास्त घट्टसुद्धा नाही, जास्त पातळ देखील नाही. गॅसवरती डोशाचा तवा ठेवलेला आहे आणि त्याला छान असं तेल सुरुवातीलाच फक्त लावून घ्यायचं, प्रत्येक डोशाला लावण्याची गरज नाही. अशा प्रकारे सगळीकडनं हे तेल लावून घेतलेलं आहे. आणि तवा तापल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि हा डोसा मी डोसा अगदी फिरवून घेतो, अगदी सेम तसंच फिरवून घ्यायचं. बॅटर थोडं जास्त सैलसर ठेवायचं आणि छान मस्त असं फिरवून घ्यायचं. वरची बाजू सुकली की डोसा परतून घ्यायचा. मस्त खरपूस असा हा डोसा तुम्ही दोन्ही बाजूनी भाजून खुसखुशीत देखील करू शकता. सॉफ्ट हवा असेल तर सॉफ्ट देखील काढू शकता. मस्त असं दोन्ही बाजूनी मी भाजून घेतलेला आहे. मस्त सॉफ्ट असा डोसा इथे तयार झालेला आहे. तर आजची ही डिश तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. उपवासाचे वेगवेगळ्या recipe आपल्या चॅनलवरती भरपूर मी अपलोड केलेल्या आहेत, त्या बघितल्या असतील तर नक्की बघा. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.